नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण काकडीचं चाट बनवूया. तर तुम्ही याला काय नाव देणार ते कमेंटमध्ये सांगा. तर मी इथे काकडी घेतलेली आहे. काकडी दोन भागामध्ये मी कट करून घेतलेली आहे. त्याच्यातला गर आपण काढून घेऊयात. तर बघू शकता, चमच्याने किंवा असा सुरीने तुम्ही काढू शकता. तर मी चमच्याने काढून घेतलेला आहे. तर तो गर आपण टाकून द्यायचा नाही, तो गर आपण एका वाट वाटक्यामध्ये घेऊन त्याचा आपण मसाला बनवणार आहोत. तर काकडी इथे मी व्यवस्थित सगळी कट करून घेतलेली आहे. तर एका वाटक्यामध्ये तो गर घातलेला आहे. बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे, परत सिमला मिरची थोडीशी घेतलेली आहे आणि कोथिंबीर भरपूर अशी घेतलेली आहे. तर हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ह्या मसाल्यामध्ये फक्त चाट मसाला घालायचा आहे आणि तिखट आणि मीठ आपण काकडीला लावून घेणार आहोत. तर बघू शकता असे मी मसाले घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही स्वीटकॉर्न, डाळिंब आणि शेंगदाणे असं टाकलं तरीसुद्धा चालेल, खूप छान लागतं. आता आपण चाट मसाला मिक्स करून घेऊयात. तर हे सगळा मसाला मिक्स करून आपण काकडीमध्ये भरून घेणार आहोत. आधीमध्ये छोटीशी भूक लागते त्या टायमाला हे बनवून खाल्लं तरीसुद्धा चालेल किंवा लहान मुलांना आवडीनं हे मुले खातील. तर अशा पद्धतीने हे बनवून दिलं तर सर्वांनाच आवडेल. तर याच्यावरती आपण आता सगळ्यावरती तिखट आणि मीठ लावून घेणार आहोत आणि जो मसाला केलेला आहे तो आता ह्याच्यामध्ये आपण भरून घेणार आहोत. तर मावेल तेवढा ह्याच्यात मसाला आपण घालणार आहोत आणि त्याच्यावरून बारीक शेव टाकणार आहोत. तर छान असं हे काकडीचं चाट बनतं. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.